नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात स्पोर्ट्स अपडेट. अहिल्यानगर येथे पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी 2025 कुस्ती स्पर्धेतील अंतिम लढतीत पंचांनी दिलेल्या निकालाची चौकशी करण्यासाठी कुस्ती क्षेत्राशी संबंधित 5 जणांची चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. विलास कथुरे यांना या समितीचं अध्यक्ष बनवण्यात आलंय. तसेच या समितीने 28 फेब्रुवारीपर्यंत शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात रंगलेल्या अंतिम लढती संदर्भात अहवाल देण्याच्या सूचनाही महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेकडून करण्यात आल्यात. त्यामुळे या कुस्तीचा अंतिम निकाल आता समितीचा अहवाल आल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. शिवजयंतीपासून ICC champion ट्रॉफीचा हंगाम सुरू होत आहे. तर या स्पर्धेचा अंतिम सामना 9 मार्च रोजी खेळवण्यात येणार असून आता ICC सामन्यांचे थेट प्रक्षेपण पाहताना त्यांचं समालोचन स्थानिक भाषेत करता येणार आहे. कारण आतापर्यंत हिंदी अथवा इंग्रजीत सामन्यांची कॉमेंट्री होत होती, तर आता पहिल्यांदाच इंग्रजी, हिंदी भाषेसोबत मराठी, बंगाली, भोजपुरी, हरियाणवी, तमिळ, तेलुगू आणि कन्नड या 9 भारतीय भाषांमध्ये सामन्यांचे धावते समालोचन ऐकता येणार आहे. दिल्ली कॅपिटल्सने शेवटच्या चेंडूवर मुंबई इंडियन्सवर थरारक विजय मिळवलाय. या सामन्यात कोण बाजी मारणार याची उत्सुकता शेवटच्या चेंडूपर्यंत ताणली गेली होती. एका चेंडूत 2 धावांची गरज होती, पण शेवटच्या चेंडूवर अरुंधतीने 2 धावा घेतल्या आणि सामना आपल्या बाजूला ओढला. दिल्ली कॅपिटल्सने नाणेफेकीचा कौल जिंकला आणि प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. तसेच मुंबई इंडियन्सचा 19.1 षटकात 164 धावांवर रोखलं. मुंबई इंडियन्सने दिलेलं 165 धावांचं आव्हान दिल्ली कॅपिटल्सने शेवटच्या चेंडूवर गाठलंय. Indian street premier league season 2च्या रोमांचक अंतिम सामन्यात मुंबईने श्रीनगरचा 3 विकेट्सने पराभव केलाय. यासह दुसऱ्यांदा स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचलेल्या मुंबई संघाने ट्रॉफी जिंकली आहे. काल दादोजी कोंडदेव स्टेडियमवर प्रथम फलंदाजी करताना श्रीनगरने 10 षटकात 5 गडी गमावून 120 धावा केल्यात. प्रतिउत्तरात मुंबईने 9.3 षटकात 121.7 धावा केल्यात आणि 3 विकेट्सने विजेतेपद जिंकलंय. भारतीय क्रिकेटमध्ये गोष्टी सामान्य करणं महत्त्वाचं असून आपण भारतीय क्रिकेट संघात सुपरस्टारडम आणि सुपरस्टार संस्कृतीला प्रोत्साहन देऊ नये. आपण पुढे जाताना या सर्व गोष्टी सामान्य केल्या पाहिजेत. आपण क्रिकेटपटू आहोत, अभिनेते किंवा सुपरस्टार नाही. आपण खेळाडू आहोत आणि आपण असं असलं पाहिजे की ज्याच्याशी सामान्य लोक जोडले जाऊ शकतील. येत्या 19 फेब्रुवारीपासून ChampionsTrophy 2025ला सुरुवात होणार आहे. त्यासाठी भारतीय संघ दुबईला रवाना झाला असून यंदा चॅम्पियन ट्रॉफीचं यजमानपद पाकिस्तानकडे असून 8 पैकी 7 संघ पाकिस्तानात पोहोचलेत. तर 20 फेब्रुवारीला कर्णधार रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाचा पहिला सामना बांगलादेश संघासोबत खेळवला जाणार आहे.
उत्तेजक चाचणीत दोषी सापडल्याच्या कारणावरून सिन्नरवर वाडाने 3 महिन्यांची बंदी घातली. त्यामुळे मे महिन्याच्या अखेरीस सुरू होणाऱ्या फ्रेंच ओपन स्पर्धेसाठी तो उपलब्ध असणार आहे. वाडा त्यांच्यावर बंदी घालण्यासाठी गेल्या वर्षभरापासून प्रयत्न करतोय. ChampionsTrophy 2025ला काहीच दिवस शिल्लक राहिलेत. पाकिस्तानात पुन्हा एकदा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसतोय, ज्यात चाहते स्टेडियमच्या VIP विभागाच्या भिंतीवर चढून राडा करताना दिसून आलेत. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.